माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत चतुर्थ स्कंद सुरू, कथा भाग 28 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. ओम नमो भगवते वासुदेव देवाय. जर श्रवण केले तर जरूर लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारद म्हणतात, माते तू तर पतिव्रत आहेस, मग अनुसया महान पतिव्रत आहे. पार्वतीच्या मनात मत्सर जागा झाला. श्री शंकर समाधीतून जागे झाले. पार्वतीने शंकराला वंदन केले. घरची माणसे नमस्काराची जोड उठवीत असतील तर समजून घ्यावे की गट्ट्यात उतरण्याची तयारी चालू आहे. शंकराने विचारले की देवी काय भानगड आहे? पार्वती म्हणाली, कोणत्याही उपायाने अनुसयेचे पातिव्रत्य भंग करा. शिवजी म्हणाले, जो दुसऱ्याचे वाईट इच्छितो त्याचेच वाईट होते देवी, यात कल्याण होणार नाही, पण तुझी इच्छा असेल तर प्रयत्न करूया. इकडे नारद वैकुंठात आले, लक्ष्मीला भेटले. लक्ष्मीने नारदाला विचारले, आज आपण इतके आनंदात का आहात? नारद म्हणतात, माते वैकुंठाचे महात्म्य आजवर होते, पण आता अनुसयेच्या आश्रमाशिवाय कोठेही जाण्याची इच्छा होत नाही. मी तिच्या आश्रमातूनच येत आहे, म्हणून मी आनंदात आहे. लक्ष्मी विचारते, ही अनुसया कोण? नारद म्हणतात, ती महान पतिव्रता. लक्ष्मी श्री विष्णू म्हणाले, भगवान कसेही करा, अनुसयेच्या पावित्र्याचा भंग करा, भंग करा. पार्वती म्हणजे बुद्धी, बुद्धी व विद्या यात मत्सर आहे. लक्ष्मी म्हणजे द्रव्य, द्रव्यात ईर्ष्या म्हणजे मत्सर राहत असतो. ब्रह्माणी म्हणजे रजोगुण. सावित्रीने ब्रह्मदेवाला याच प्रकारची विनंती केली. शंकर, विष्णू, ब्रह्मा तीनही देव चित्रकूटात एकत्र मिळाले. तीनही देव अनुसयेच्या आश्रमात आले. भिक्षा मागत असता ते म्हणाले, देवी आम्ही भिक्षा मागतो, पण तू नग्न होऊन आम्हाला भिक्षा वाटशील तरच आम्ही भिक्षा घेऊ. अनुसयेने विचार केला की जर मी नग्न होऊन भिक्षा वाढीन तर माझे पातिव्रत्य भंग पावेल, किंवा मी भिक्षाच वाढली नाही तर घरी अंगणात आलेले अतिथी विन्मुख जातील, मला पाप लागेल. हे सर्व महापाप आहे. देव म्हणतात, आम्हाला नग्न होऊन भिक्षा वाढ याचा अर्थ हा की वैष्णवांनी वासनारहित होऊन आत्मसमर्पण करावे. ईश्वराला वासनारहित होऊन निष्काम सर्व समर्पण करायचे असते. अनुसयेच्या मनात कोणतीही वासना नव्हती. सूक्ष्म वासना जरी मनात असेल तरी हे देव त्याच्याजवळ येणार नाही. अनुसयेने ध्यान केले. तीनही देवावर पाणी शिंपडले हो, ते तीनही देव तानी बाळे झाली. पतिव्रतेत इतकी शक्ती असते. पार्वतीला वाटले शंकर सकाळपासून गेले, ते अजून आले नाहीत. लक्ष्मी सावित्री आपल्या पतीच्या शोधार्थ निघाल्या.
तिन्ही देवी चित्रकूटात एकत्र आल्या. इतक्यात नारदही तेथे येऊन पोहोचले. अनुष्ठानास बसले होते. देवीने त्यांना विचारले की आमच्या पतींचा काही समाचार आपण सांगता का? नारद म्हणता, प्रथम हे तर सांगा की श्रेष्ठ कोण, आपण की अनुसया? देवी म्हणाल्या, अनुसयाच श्रेष्ठ, पण आमचे पती कुठे सांगा ना. नारद म्हणतात, ऐकूयात आहे की आपले पती बालक बनून अनुसयाच्या घरी आहे. आपणास ते अनुसयाच्या घरी मिळतील. दुसऱ्याचा मत्सर करणाऱ्याला शांती मिळत नसते. देवींना भीती वाटली की आम्ही तेथे गेलो तर अनुसया शाप तर देणार नाही ना. नारद म्हणतात, तुम्ही खुशाल मत्सर करा, अनुसया मात्र मत्सर करणारी नाही. अनुसया तुम्हाला सद्भावानेच पाहिलं, तुमच्याविषयी तिच्या मनात सदन भावनाच आहे. देवी अनुसयेच्या आश्रमात आल्या. अनुसयेने देवतांकडून अनेक प्रतिज्ञा करविल्या की कोणत्याही स्त्रीचा त्रास देणार नाहीत. इतक्यात अत्री येतात. तिने मुले कोण, ही तीन मुले कोण ग? अनुसया म्हणते, ही तीन बाळे आहेत, या त्यांच्या स्त्रिया. अत्री ऋषी म्हणतात, हे देवी असे म्हणू नकोस, हे मोठे देव आहेत. यानंतर अत्रीने त्यांच्यावर तीर्थ शिंपडले. तिन्ही देव प्रगट झाले. ते म्हणू लागले की आम्ही आपल्या अंगणात मुले बनून खेळलो, ते सुख आम्हाला नेहमीसाठी असावे, मिळावे. तीनही देवतांचे तेज एकत्र होऊन दत्तात्रेयच्या रूपात प्रगट झाले. जेव्हा जीव काही मागत नसतो तेव्हा परमात्मा त्याला आपल्या स्वरूपाचे दान देत असतो. मार्गदर्शन गुरु कृपेशिवाय होत नसते. गुरु दत्तात्रय मार्गदर्शन करणारी देवता. त्यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यात झाला. पहिल्या अध्यायात कर्दम ऋषींच्या कन्यांचा अंश वर्णन केला गेला आहे. दक्ष प्रजापती प्रसूती यांच्यापासून 16 कन्या झाल्या. किती कन्या झाल्या? 16. कोणापासून? दक्ष प्रजापती आणि प्रसूती. त्यापैकी 13 मुली धर्माला मिळाल्या. 13 मुली धर्माला दिल्या. एक अग्नीला दिली, एक पितृगणाला, 16वी सतीशंकराला दिली. धर्माला 13 पत्न्या होत्या. त्यांची नावं आपण आता ऐकूया. ऐका. श्रद्धा, दया, मैत्री, शांती, पुष्टी, क्रिया, उन्नती, बुद्धी, मेधा, स्मृती, तितिक्षा, धृती आणि मूर्ती. धर्माची 13 लग्न झाली. 13 गुणांना जीवनात उतरवले तर धर्म निश्चितपणे सफल होतो. 13 गुणांची संलग्न व्हाल तर तुम्हाला देव भेटेल. धर्माची पहिली पत्नी आहे श्रद्धा. कोण? आता आपण प्रत्येक बघूया. कोण? श्रद्धा. ईश्वरावर श्रद्धा ठेवा. धर्माची प्रत्येक क्रिया श्रद्धेने करा, श्रद्धा दृढ होते. एके दिवशी काय झाले, नामदेवाच्या वडिलांना कुठे बाहेरगावी जाण्याचा प्रसंग आला. नामदेव त्यावेळी लहान होते हो. घरात देवपूजा चालत असे. त्या पूजेचे काम नामदेवाकडे सोपविले होते. वडिलांनी नामदेवाला पूजेची सर्व रीत समजावून दिली. त्यानुसार नामदेवांनी दुधाचा नैवेद्य देवासमोर ठेवला, पण देव काही दूध पित नव्हता.
नामदेवाने देवाच्या खूप विनवण्या केल्या हो. दररोज पिताजीच्या हाताने आणलेला नैवेद्य दूध आपण पिता आणि आज मी ठेवलेले दूध आपण का पित नाही? वडिलांनी सांगितले होते, देव थोडे लाजाळू आहेत बरं का, त्यांच्या विनवण्या करायला लागतात त्यांना. म्हणून नामदेव परोपरीने विनवू लागला, विठ्ठला आपण जर दूध प्याला नाही तर माझे वडील मला मारतील, देवा दूध प्या ना. पण जेव्हा सर्व विनवण्या व्यर्थ केल्या तेव्हा नामदेव मूर्तीसमोर डोके फोडण्यास तयार झाले. ते म्हणाले, विठ्ठला दूध प्यायचे आहे की नाही? जर तू दूध पिणार नसेल तर मी माझे डोके फोडीन. बापरे. श्री विठ्ठल नामदेवाची दृढ श्रद्धा पाहून प्रसन्न झाले. ज्या क्षणी नामदेव डोके फोडायला तयार झाले त्या क्षणी भगवंत प्रगट झाले. भगवंताने दुधाचा कटोरा घेतला, दूध पिऊ लागले. 5 वर्षाचा बालक नामदेव देवाला दूध पाजत होता. जेव्हा नामदेवाने पाहिले की देव सर्वच दूध पित आहे तेव्हा त्याने देवाला मोठ्याने आवाज दिला, सांगितले, विठ्ठला तुम्ही तर सर्वच दूध पित आहात, मला प्रसाद नाही का देणार? वडील तर मला दररोज प्रसाद देत असतात. नामदेवाचे प्रेम पाहून विठ्ठलनाथ प्रसन्न झाले. देवांनी नामदेवाला मांडीवर घेतले, दूध पाजले, दृढ भक्तीने दृढ प्रेमाने जड चेतन बनले. म्हणून सर्व देवांची मैत्री ठेवा. श्रीधर स्वामी म्हणतात, सर्वांची मैत्री साधणे तर कठीण, जरी सर्वांची मैत्री साधता आली नाही तरी हरकत नाही, पण कुणाशी वैर मात्र करू नका. कुणाशी वैर न करणे मैत्री करण्यासमानच आहे. धर्माची 13वी पत्नी मूर्ती, तिच्या घरी नरनारायण प्रगट झाले. नारायणाचे माता पिता आहेत मूर्ती आणि धर्म. मूर्तीवर प्रेम करा. जो मूर्तीस माता धर्मास पिता मानेल त्याच्या घरी नारायणाचा जन्म होईल. बद्रीनारायण भगवान वर्षातून एकदा मूर्ती देवीला भेटायला येत असताना धर्म पिता आहे, मूर्ती माता आहे. धर्माचे पालन यथा योग्य कराल तर तुमच्या घरी नारायण प्रगट होईल. दक्ष प्रजापतीच्या लहान कन्येचा विवाह शिवशंकराशी झाला होता. दक्ष प्रजापतीने शिवशंकराचा अपमान केला होता, म्हणून सतीने आपले शरीर यज्ञात भस्म केले. भगवान शंकर महान आहेत, सचराचर जगताचे गुरु आहेत. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत म्हटले आहे, जगात जितके संप्रदाय आहेत त्या सर्वांच्या आधी गुरु श्री शंकर आहेत. गुरु केल्या वाचून राहू नका. सर्व मंत्रांच्या आचार्य शिवजी आहेत, म्हणून त्यांना गुरु मानून मंत्र दीक्षा घ्यावी. विदुर विचारतो, देवात सर्वश्रेष्ठ अशा श्री शंकराशी दक्ष प्रजापतीने वैर साधले, हे ऐकून आश्चर्य वाटते की ही कथा मला विस्ताराने सांगा.
दक्ष प्रजापती आणि शंकर बघूया. मैत्रेय म्हणतात, प्राचीन काळी प्रयागराज क्षेत्रात मोठे ब्रह्मसत्र होते. ज्ञान भक्ती जेव्हा एकत्र होतात तेव्हा मानव समाजात सुख शांती नांदत असते. प्रयागमध्ये मोठे ब्रह्मसत्र झाले. सभेत अध्यक्षस्थानी शिवशंकर होते. त्यावेळी दक्ष प्रजापती सभेत आले. जेथे माणूस बसला असेल तेथेच त्याने भक्ती करावी, ही ती उत्तम भक्ती होय. शिवशंकर नारायणाचे ध्यान करीत होते. सभेत कोण आले गेले याचे त्यांना भान नव्हते. दक्ष सभेत आले. इतर देवांनी त्यांचे उभे राहून स्वागत केले, पण शिवशंकर उभे राहिले नाही. त्यावेळी दक्षाला राग आला. त्याने शंकराची निंदा केली. श्रीधर स्वामींनी तर निंदेतूनही स्तुतीपर अर्थ काढला आहे. श्रीमद भागवतावर सर्वात उत्तम टीका श्रीधर स्वामींची मानली जाते. ते नृसिंह भगवंताचे भक्त होते. दशमस्कंदात श्रीकृष्णाची शिशुपालाने निंदा केली. श्रीधर स्वामींनी त्या निंदेचाही स्तुतीपर वर्णन काढलं आहे, कारण की निंदा ऐकण्याने पाप लागते. निंदा नरका समान आहे. जी व्यक्ती उपस्थित नसते तिच्या दोषांचे वर्णन करणे म्हणजे निंदाच होय. शिवशंकराची निंदा भागवतासारख्या ग्रंथात शोभत नाही. दक्ष प्रजापतीने म्हटले आहे की शिवशंकर हा स्मशानात राहणार आहे, परंतु ही निंदा नसून स्तुती होय. काशी तर महास्मशान होय, देहही महास्मशान होय, घरही स्मशान होय. याप्रमाणे स्मशानाचा अर्थ आहे सारे जग. स्मशानचा अर्थ काय? सारे जग म्हणजेच शिवजी प्रत्येक वस्तूत विराजमान आहे. सर्व जग स्मशान रूप आहे. शिवशंकर जगातील प्रत्येक वस्तूत समाविष्ट आहे, म्हणून ते व्यापक ब्रह्मरूप म्हणविले जातात. जगातील प्रत्येक पदार्थात शिवतत्व आहे, ब्रह्मतत्व व्यापक आहे. भगवान शंकर आसतोष आहे. शिवजीच्या दरबारात प्रत्येकाला प्रवेश मिळतो. ऋषी, देव, दानव, भूत, पिशाच पण येतात. शिवाचा दरबार सर्वांकरता खुला आहे. नाहीतर हे बिचारे भूत पिशाच कुठे गेले असते? प्रभू रामचंद्राच्या दरबाराच्या दारावर हनुमंत गदा घेऊन उभे आहेत. ज्याने रामाप्रमाणे भावावर प्रेम केले आहे, रामाप्रमाणे मर्यादाचे पालन केले असेल, परस्त्री माते समान मानले असेल, त्यालाच रामाच्या दरबारात प्रवेश मिळू शकेल. रामाच्या प्रत्येक मर्यादेचे पालन करणाऱ्यालाच रामाच्या दरबारात प्रवेश करण्याचा अधिकार आहे. याप्रमाणे सर्व अधिकार नसेल हनुमंत गदा मारून बाहेर हकलून देतील. श्रीराम प्रभू राजाधिराज आहेत. त्यांचे दर्शन रात्रीच्या 12 नंतर होत नाही. एरवी शिवाचे दर्शन तुम्हाला इच्छा होईल त्यावेळी होऊ शकते. शिवजी म्हणतात, तुला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी ये, मी ध्यानस्थ बसलो असेल. कृष्णाच्या दरबाराची गोष्ट दशमस्कंदात येथे श्रीकृष्ण म्हणतो, माझ्या दरबारात यायचे असेल तर साडी नेसून यावे लागेल, नाकात नथ घालावी लागेल. श्रीकृष्ण म्हणतो, माझ्या दरबारात यायचे नसेल तर गोपी बनवा, गोपी बनून याल तर माझ्या दरबारात प्रवेश मिळेल.
ज्याची अपेक्षा कमी असते तो उदार बनू शकतो. एकदा कुबेर भांडारी शंकराला विचारतो, महाराज मी आपली काय सेवा करू? शंकर म्हणतात, जो दुसऱ्याकडून सेवेची अपेक्षा करतो, सेवा घेतो तो तर वैष्णव नव्हे. दुसऱ्याची सेवा करतो तो वैष्णव होय. माझ्यासाठी नारायण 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 म्हणा. पार्वती माता कुबेरास म्हणाली, माझ्यासाठी एक सोन्याचा महाल बांधून दे. कुबेराने सोन्याचा महाल बांधून दिला. वास्तुपूजनाशिवाय तर नूतन घरात प्रवेश करता येत नाही. वास्तुपूजनासाठी रावणास बोलावले. रावणाने वास्तुपूजन करविले. शंकर रावणास म्हणाले, जे मागायचे असेल ते तू मागून घे. रावण म्हणाला, हा आपला नवीन महालच तर मला द्या. पार्वती म्हणते, मला माहीतच होते हे लोक आपल्याजवळ काही राहू देणार नाही. याचकाला त्याच्या मागणीनुसार न देणे हे मृत्यू समान होय. शंकराने सुवर्ण महाल रावणाला दिला. रावणासारखा मूर्ख कोणी झाला नाही. रावण म्हणाले, शिवजी सुंदर महाल तर तुम्ही मला दिला, आता ही पार्वती मला द्या. शिवजी म्हणाले, तुला जरूर असेल तर घेऊन जा. जगात असा दानवीर कुणी झाला नाही. रावण पार्वती मातेला खांद्यावर टाकून घेऊन चालला होता. पार्वतीने श्री कृष्णाची स्मरण केले. श्री कृष्ण गवळी बनून रस्त्यात उपस्थित झाले. त्यांनी रावणाला विचारले, तू कुणाला नेत आहे? रावण म्हणाला, भगवान शंकराने मला पार्वती दिली. श्रीकृष्ण म्हणाला, तू किती भोळा, शंकर काय तुला पार्वती देऊन टाकतील? खरी पार्वती तर ते पाताळात लपवून ठेवतात. ही तर पार्वतीची दाशी तुला दिली. दाशी देऊन तुला मूर्ख बनवले. खऱ्या पार्वतीच्या शरीरातून कमलाच्या फुलांचा सुगंध येत असतो. या दाशीच्या शरीरात काय असा सुगंध आहे का रे? रावण घोटाळ्यात पडला. पार्वतीला रावणाच्या बरोबर जाण्याची इच्छा नव्हती, म्हणून तिने आपल्या शरीरातून दुर्गंध बाहेर सोडला. रावणाने त्याच ठिकाणी पार्वतीला सोडून दिले. रावण निघून गेला. नंतर प्रभूने त्याच ठिकाणी पार्वती मातेची स्थापना केली. तीच ही द्वैपायनी देवी होय. कोणती देवी? द्वैपायनी. द्वैपायनी देवी होय. दक्ष म्हणाला, शिव स्वैराचारी गुणहीन आहे. प्रकृतीचे कोणतेही गुण शंकराचे ठाई नाही, म्हणून ते निर्गुण ब्रह्म विधी निषेधातील परमात्मा होय. शास्त्राच्या आज्ञा, विधी निषेधाची बंधने अज्ञानी जीवांसाठी आहे, शिवशंकरासाठी नाही. दक्ष प्रजापती म्हणाला, आजपासून कोणत्याही यज्ञात दुसऱ्या देवांबरोबर शंकराला आहुती दिली जाणार नाही. बघा, ज्यावेळेस आपण यज्ञ हवन करतो त्यावेळेस शंकराला आहुती दिली जात नाही, हे लक्षात आलं असेल. श्रीधर स्वामींनी अर्थ काढला की सर्व देवांबरोबर नव्हे, शिवशंकर सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ म्हणून त्यांना महादेव म्हणतात. इतर देवांच्या अगोदर शंकराला आहुत्या दिल्या जातील व यज्ञात जे शिल्लक राहील तेही शेवटी शिवालाच दिले जाईल.
शिवपुराणात कथा आहे, शंकर पार्वतीचा विवाह होत होता. विवाहाच्या वेळी 3 पिढ्यांचा उच्चार करायचा असतो. शंकराला विचारले, आपल्या पित्याचे नाव सांगा. शंकर विचारात पडले, माझा पिता कोण बरे? महारुद्र शिवाचा जन्मच नाही. नारद म्हणाले, म्हणा माझे पिता ब्रह्मदेव आहे. शंकर म्हणाले, माझे पिता ब्रह्मदेव आहे. नंतर विचारले, तुमचा आजा कोण? शंकर म्हणाले, माझे आजोबा विष्णू. नंतर विचारले, तुमचे पंजोबा कोण? ऐकून शिवशंकर म्हणाले, मीच सर्वांचा पंजोबा आहे. जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरो. शंकर महादेव आहे. सूत म्हणता, शंकराच्या मस्तकात ज्ञानरूपी गंगा होती, म्हणून निंदा ऐकूनही त्यांनी ती सहन केली. शंकराच्या मस्तकात ज्ञानरूपी गंगा आहे. श्री कृष्णाच्या चरणात ज्ञानगंगा म्हणून ते शिशुपालाने केलेली निंदा सहन करू शकतात. प्रतिकार करण्याची शक्ती असूनही जो निंदा सहन करतो तो महापुरुष होय, जो तो धन्य होय. ज्याच्या मस्तकात ज्ञानगंगा असते तोच निंदा सहन करू शकतो. निंदा सहन करणे महाकठीण काम. निंदा सहन कराल तर प्रगती करू शकाल. जो कलह वाढवीत असतो तो वैष्णव नव्हे. म्हणून शिवजी सभेत एक शब्दही बोलले नाही. सभेत नंदिकेश्वर उपस्थित होते, त्यांना ते सहन झाले नाही. त्यांनी दक्षाला 3 शाप दिले. ज्या तोंडाने तू निंदा केली ते तोंड शिरास तुटेल. तुझ्या या शिराऐवजी बकऱ्याचे शिर लावले जाईल आणि तुला ब्रह्मविद्या कधी प्राप्त होणार नाही. शंकराची निंदा करणाऱ्याला कधीही मुक्ती मिळत नाही. शिवतत्वाला सोडून वागणाऱ्या बुद्धीला संसारात भटकावे लागते, त्याला दुःख होत असते, कधी शांती मिळत नाही. शिवनिंदा करणारा कधीही कामाला नष्ट करू शकत नाही. शंकर म्हणतात, तू का शाप देत आहे? शंकराने विचार केला की मी जर बोललो नाही तर नंदिकेश्वर इतर देवांनाही शाप देईल. लवकरच ते कैलासाला आले. शंकराने मनात काहीच ठेवले नाही, सतीलाही काही सांगितले नाही. भूतकाळाचा जो विचार करतो तो भूताने घेरला असे समजा. यानंतर दक्षाने कनखल क्षेत्रात यज्ञाला आरंभ केला. त्याने असा दुराग्रह धरला की मी या यज्ञात विष्णूची पूजा करीन, पण शंकराची मात्र पूजा करणार नाही. देवांनी त्याला परोपरीने समजावले की तुझा हा यज्ञ सफल होणार नाही. तरी त्याने हट्टाने यज्ञास प्रारंभ केला. ज्या यज्ञात शिवशंकर आहुती दिली जात नाही त्या यज्ञात विष्णू पण येत नाही. ब्रह्मदधीची यज्ञात गेले नाही. काही देवता भांडण पाहण्याच्या निमित्ताने तिकडे जाण्यास निघाले. विमानात बसून त्या देवता जात होत्या. सतीने ती विमाने पाहिली. सतीला वाटले की ह्या देवकन्या किती भाग्यवान, हे लोक कुठे जात. एक देवकन्या म्हणाली, सती देवी, तुझ्या वडिलांच्या घरी यज्ञ.
तेथे आम्ही जात आहोत. तुला माहीत नाही, तुला आमंत्रण नाही काय? दक्षाने द्वेषबुद्धीने शंकराला आमंत्रण दिले नव्हते. पिता व पती यामध्ये बेबनाव झाला याची जाणीव सतीला नव्हती. तिचे मन वडिलांकडे जाण्यास आतुर झाले. शंकर समाधातून जागे झाले. शंकर म्हणाले, देवी, आज तू फार आनंदात दिसत आहे. सती म्हणाली, आपले सासरे महायज्ञ करीत आहे. शंकर म्हणाले, देवी, या जगात कुणाच्या घरी मंगल विवाह तर कुणाच्या घरी मरण होते. हा संसार दुःखाने भरलेला आहे. सुखरूप तर एक परमात्माच आहे. तुझे माझे पिता तर नारायणच होत. सती म्हणाली, महाराज, आपण किती निष्ठुर आहात. नातेवाईकांची भेट घ्यावी असे आपणास वाटत नाही का? शंकर म्हणाले, देवी, मी सर्वांना मनाने भेटतो, कुणालाही शरीराने भेटत नसतो. प्रत्यक्ष शरीराने कुणालाही भेटायची मला इच्छा होत नाही. सती म्हणाली, आपण तत्वनिष्ठ आहात, ब्रह्मरूप आहात, पण हे पतिदेवा, माझी तेथे जाण्याची इच्छा आहे. आपणही चला, आपण सन्मान होईल आपला. शंकर म्हणाले, मला सन्मानाची इच्छा नाही. यावर सती म्हणाले, नाथ, आपण सर्वज्ञ आहात, पण आपल्याला व्यवहार ज्ञान नाही. आम्ही जर कुणाच्या घरी गेलो नाही तर कुणीही आपल्या घरी येणार नाही. शिवजी उद्गारले, तुम्ही नाही आले तर बसल्या बसल्याच राम राम करू. सतीने समजावण्याचा प्रयत्न केला, वाईट वाटत नसेल तर सांगते, मुलीला माहेरी जाण्याची किती उत्सुकता असते, किती आनंद वाटत असतो हे आपणास माहीत नाही. मुलगी व्हा म्हणजे आपल्याला कळेल की मुलीला माहेरी जाण्यात किती सुख मिळते. आपल्याला आलेच पाहिजे. शिवजी म्हणतात, देवी, जगात भटकण्याने शांती मिळत नसते. एकाच जागी बसून प्रभूला प्रसन्न करा. जोपर्यंत मनात जड प्रसन्न जड पदार्थ जीव वास करतो तोपर्यंत परमात्मा तेथे येत नसतो. फार भटकणाऱ्यांची बुद्धी भटकत असते. सती म्हणजे बुद्धी भगवान शंकराला सोडून जाते, तेव्हा तिला फार भटकावे लागते. शिवजी शेवटी म्हणाले, तुझ्या वडिलांनी माझा अपमान केला आहे, तेथे गेल्याने काही चांगले होणार नाही. सतीने समजावले, नाथ, आपली काही गैरसमज झाली आहे. माझे पिता इतके मूर्ख नाही की आपल्याला विनाकारण अपशब्द होतील. शिवजीने मग यज्ञ प्रसंगाची हकीकत सतीला ऐकविली. सती चरित्रात पितृस्नेह, पतिनिष्ठा यांची ओढाताण आहे. सतीने विचारले, आपण माझ्या वडिलांना का मान दिला नाही? शिवजी म्हणाले, मी तुझ्या पित्यांना मनातून मान दिला होता. मी कधीही कुणाचा अपमान करीत नसतो. सती म्हणाली, ही तर वेदांताची परिभाषा आहे. माझ्या पित्याच्या अंतःकरणात वास करणाऱ्या वासुदेवाला वंदन केले हे माझ्या पित्याला कसे कळावे? आपण आता सर्व विसरून जा. शिवजी हसून म्हणाले, उद्गारले, देवी, मी विसरलो आहे, तुझे वडीलच अजून विसरले नाही. शंकरांनी सतीला पुष्कळ समजावले की जेथे मला मान मिळत नाही तेथे तुझाही अपमान होईल. तू स्वाभिमानी आहे, तुला अपमान सहन होणार नाही, तेथे जाऊ नकोस, अनर्थ होईल. सतीने ऐकले नाही. तिला वाटले, मी यज्ञासाठी गेली नाही तर पिता पत्नी यांच्यातील वैर वाढत जाईल, सर्वांना वैराची घटना कळेल. तिने विचार केला की मी जाऊन वडिलांना सांगितले की बाबा, मी तर न बोलवता चाले, पण माझे पतिदेव आमंत्रणाशिवाय काही येणार नाही. तरी माझ्या भावाला पतीच्या आज्ञेचा भंग करून मी पित्याच्या घरी जाईन.
तरी आमंत्रण भावाला पाठवून त्यांना बोलावून घ्या. पिता पती यांच्यात जे वैर निर्माण झाले ते मी शांत करीन. आज तरी पतीच्या आज्ञेचा भंग करून मी पित्याच्या घरी जाईन. सतीने घर सोडले. ज्या दिवशी भांडण होईल त्या दिवशी घर सोडून जाऊ नये. जो घर सोडील तो सुखी होणार नाही. शंकराला वाटले की आता सती जात आहे, ती परत येणार नाही, जाऊ द्या, पण ती एकटी जाणे योग्य नाही. शंकराने आपल्या गणांना आज्ञा केली की तुम्ही सतीबरोबर जा. शंकराचार्य म्हणता वर्णन करता राजा शिवगण आले, ते म्हणाले, माते तू पायी पायी जाणे योग्य होणार नाही. सती नंदीवर बसली. शंकराने सतीच्या साड्या वगैरे एका गाठोड्यात बांधल्या, तिला दिल्या. शिवसती यांचे शेवटचे मिलन होते. शंकराला वाटले की सतीची एखादी वस्तू येथे राहिली तर माझ्या कृष्ण भजनात बाधा आणेल, मनात विकार उत्पन्न होईल. असे कोणतेही चित्र घरात असू नये. त्या चित्राकडे बघून लक्ष गेले की कृष्ण भजनात विघ्न येईल. सती म्हणाली, देवा या सर्व वस्तूंची काय गरज? शिवजी म्हणाले, देवी तुला गरज पडेल, तू या सर्व वस्तू घेऊन जा. सतीला फार लवकर जायचे होते म्हणून व्यासांनी रस्त्याचे वर्णन केले नाही. सती यज्ञमंडपात प्रवेश करते ती शंकराची अर्धांगी आहे. सर्व जग तिचा सन्मान करते, पण एवढ्याने तिचे समाधान झाले नाही. ऋषी मुनी देखील तिचा सन्मान करता. आदिशक्ती जगदंबेने दक्षाला प्रणाम केला. सतीला पाहून दक्षाला क्रोध आला. ही बया कशाला येथे आली? त्याने आपले तोंड फिरवले. दक्ष दक्ष नव्हे अदक्ष होय, दक्ष हा दक्ष नव्हे अदक्ष होय. शिवमय म्हणून स्तोत्रात लिहिले आहे, क्रिया दक्ष दक्ष क्रतुपतिरधि शस्तनुवृताः मृषीनाम अर्विच्चन शरदं सदस्यासुरगणाः क्रतुभ्रेशस्त्वतः क्रतुफलविधान व्यसनिनो ध्रुवं कर्तु श्रद्धा विदुर अभिचाराय मखा. श्रीधर स्वामींनी म्हटले आहे की क्रिया दक्ष अपि अदक्ष मूर्ख, क्रिया दक्ष अपि अदक्ष मूर्ख. दक्ष क्रिया दक्ष नव्हता तर क्रिया अदक्ष होता. सती विचारात पडली की माझे पिता माझ्याकडे पाहायला तयार नाही, माझी आता इथे राहण्याची इच्छा नाही, मी घरी जाईन. शिवजी उदार आहे, हे ते माझा स्वीकार करत. सती माया यज्ञमंडपात फिरू लागली. सर्व देवतांची स्थापना केली गेली होती, फक्त शंकराची स्थापना केली गेली नाही. सतीने विचारले, सर्व देवतांना त्यांचे यज्ञभाग दिले गेले, पण शंकराला मात्र त्याचा यज्ञभाग दिला गेला नाही. शंकराचे आसने मांडले गेले नव्हते. आज ईशान्य दिशा रिकामी पडली होती. दक्ष प्रजापतीनं सतीचा अपमान केला, तो तिने सहन केला, पण पतीचा अपमान मात्र तिला सहन झाला नाही. सतीला फार दुःख झाले. जगदंब क्रोधित झाली. डोक्याला बांधलेली फुलांची वेणी सोडून गेली. हे पाहून देवता मातेला वंदन करू लागल्या आणि म्हणाल्या, काय म्हणाले ते आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.